मुंबई पोलिसांनी एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 48 तासांच्या आतच खुन्याला गजाआड केलंय. काही एक पुरावा नसताना मुंबई पोलिसांनी या दोन आरोपींना आपल्या चाणाक्ष बुद्धीनं अटक केली आहे, जे खून करून पसार झाले होते. 1.5 कोटी लोकसंख्येच्या मुंबई शहरात पोलिसांनी या आरोपींना ज्या पद्धतीनं शोधून काढलंय ते पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हत्या कुणाची झाली, का झाली ते पहा, म्हणजे मायानगरीत नोकरीच्या निमित्तानं आलेले कसे तुरुंगात पोहोचू लागले आहेत याची तुम्हालाही जाणीव होईल.
पार्टीची रात्र ठरली काळ रात्र. किरकोळ वाद, मित्रांकडनं मित्राचा घात. दारून लावली वाट, मुंबईत रक्ताचे पाट. दारू अपुरी पडली तर मित्राचा खेळ खल्लास. दारूसाठी आयुष्याची माती. गुन्हा कुठल्याही स्वरूपात घडो त्याचा सुगावा हा लागतोच. अशीच काहीशी घटना मुंबईतील वाडी बंदर येथे काही दिवसांपूर्वी घडली. दिनांक 25 मार्च 2019, वेळ 11 वाजता, ठिकाण वाडी बंदर, मुंबई. एका व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडला. सुरुवातीला मृतदेहाची ओळख पटली नव्हती. पोलिसांनी खबऱ्यांना कामाला लावलं. त्या परिसरातनं अचानक बेपत्ता झालेल्या लोकांचा शोध सुरू केला. तपासात निष्पन्न झालं की मृतदेह हा अब्दुल रहमानचा आहे आणि तो भाऊच्या धक्क्यावर मासेमारीचं काम करायचा. ऐका, कुणी केली अब्दुलची हत्या?
डिटेक्शन टीम डोंगरी पोलीस स्टेशनची सिनियर PI Dongri, ACP Dongri यांनी याच्यामध्ये अथक प्रयत्न करून याच्यामध्ये 2 आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत आणि त्यांना अटक केलेली आहे. त्याचबरोबर जे विक्टीम आहे त्यांनाही याच्यामध्ये त्यांचं नाव निष्पन्न केलेलं आहे. गुन्हा जो आहे त्या ठिकाणी त्यांचे भांडण झाले होते त्या ठिकाणी आणि दारू पिलेले होते तिघ जण, त्यामुळे त्या ठिकाणी झालेला आहे. आणि एक मोठा सिमेंटचा ब्लॉक जो आहे तो उचलून मयत जो इसम आहे त्याच्या डोक्यामध्ये दोनदा किंवा तीनदा जो आहे तो दगड त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे.
अब्दुल रहमान हा बाहेरून आला होता. मुंबईमध्ये त्याचे कोणीही नातेवाईक नव्हते, त्यामुळे त्याची ओळख पटवणं सुरुवातीला पोलिसांना कठीण झालं होतं. पण नंतर पोलिसांनी फक्त अब्दुल रहमानची ओळखच नाही पटवली तर त्याची हत्या करणाऱ्या आरोपींना सुद्धा अवघ्या 48 तासाच्या आत बेड्या ठोकल्या.
2 आरोपी जे आहेत त्यांचे नाव आहे एक शिवानंद उर्फ शिवा कट्टननळी, तो जो आहे तो राहणारे सगळे कर्नाटका भागातले आहे. त्याचबरोबर जो दुसरा आरोपी आहे त्याचे नाव आहे राजा सपन हालदार, हा पण स्वतः राहणारा, दोघेही आरोपी जे आहेत ते मोस्टली फुटपाथ या ठिकाणी राहतात.
अब्दुल रहमान हा त्याच्या दोन मित्रांसोबत शिवानंद उर्फ शिवा आणि राजू बसवराज यांच्यासोबत 25 मार्च रोजी रात्री दारूची पार्टी झोडत बसला होता. त्यांच्या दारूच्या बिलवरनं पैशांवरनं वाद झाला आणि राजूने अब्दुलच्या डोक्यात पेवर ब्लॉक घालून त्याची हत्या केली. हत्येनंतर आरोपी पसार झाले. घटना निर्जन स्थळी घडल्यानं धागेदोरे पोलिसांना सापडत नव्हते. मात्र आपल्या तल्लख बुद्धीनं पोलिसांनी दोन्ही आरोपींना मोठ्या शिताफीनं अटक केली आणि त्यांची जेलवारी निश्चित केली. Akhilesh Tiwari, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.